या सर्वांनी कमेंट करा पटापट. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. शुभ संध्या. ला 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 ला. मेरे चढती जवानी सर पे. सर्वांनी लाईक करा लाईव्हला. वादा न तोड, वादा न तोड, वादा न तोड. सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती. हा, सर्वांनी पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा बाबा. पटापट पटापट कमेंट करा. सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज भावांनो. आणि फक्त आपले चार सबस्क्रायबर बाकी आहे आपले 2100 कंप्लीट होण्यासाठी. आणि व्हिडिओ पण बघत राहा. राम राम, राम राम रणजित दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. काय म्हणतात रणजित दादा, कशा आहात? झाली बरी का तुमची तब्येत?
सर्वांनी लाईक करा. हो का? ओके दादा. तर सर्वांनी पण कमेंट करा मित्रांनो. सर्व मित्रमंडळींना विनंती आहे, कमेंट करा. 20 लोक होते तर अचानक 13 लोक राहिले. तर भावांनो, तुम्ही पण माझेच मित्र आहात. मी सर्वांना सांगतो की तुम्ही पण कमेंट करा भावांनो. जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून. हाय हर्षू, खूप खूप स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवरती. ला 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 ला. तुम्हें. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मी ठीक आहे हर्षू. आज थोडा उशीर झाला होता, 1:35ला लाईव्ह घेतली होती. थोडा वेळ 12 वाजताच लाईव्ह घेणार होतो मी. तर ती मालिका ऐकत बसलो गाथा नवनाथांची, झोपच लागून गेली मग. अलख निरंजन. हो ना, म्हणून आपल्याला थोडा उशीर झाला. नाही का? बर. अलख निरंजन, हो अलख निरंजन. उद्या
I am going to village. येणार असेल तर हाव. हा.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
न्यायचे का?
कशाला?
वर आणणे.
अरे देवा, पहिलेच कोणी सांगितलं रे मग?
जाऊ का?
हा, जाय. हाय गोटू दादा जाधव, तुम्ही कुठून आहात? खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्हवरती. कलप्पा दादा नमस्कार. कलप्पा दादा, कसे आहे दादा? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. अरे नीट कमेंट करा बाबा हो.
धन्यवाद दादा, धन्यवाद. कसे कलापा दादा तुम्ही? आपले लई दिवसांनी खूप भेट झाली हो. कसले कसले कमेंट लिहितात. सर्वांनी लाईक करून घ्यायला. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. Thank you दादा, thank you supporting comment केल्याबद्दल. Thank you. Thank you दादा, thank you, thank you, thank you, thank you भाऊ. कैसे हो फारूक भाई? चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भाई. कहाँ से हो? सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. येईल, येईल, येईल. वैभव येईलच ना, येईलच तो हळूहळू. आपला तो बँकेवाले वैभव साहेब का कॉमेडीवाले? हा, आपले बँकेवाले म्हणत असेल तर ते येतीलच आणि आपले कॉमेडीवाले पण येतील. आपले दोन दोन वैभव आहे, दोन दोन, तीन तीन. लाईन. तुमसे बना मेरा ये. हो, जेवण केलं ना. तुम मुझसे जुदा न हो. आप्पा नमस्कार.
जेवलो दादा, झालं माझं जेवण. तुमचं झालं का? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र दादा. मुझसे जुदा न होना, तुम सलोना, तुम मुझसे जुदा न होना, तुम मुझसे.
आघाडीचे हर्ष हर्षू हर्षू दोन आप्पा पवार हर्षू दोन चॅट प हर्षू बर दोन आणखी समाप्त थेट 11 मिनिटे 0 आता पाहत आहेत 6 लाईक थेट स आण हाय र कॅ म म श ने चॅट लॉकडाऊन कॉमेडी यांनी हॅलो म्हटले.
ओके. वैभव साहेब नमस्कार. आले आले आले.
लॉकडाऊन कॉमेडी हाय बटन.
हाय म्हणतात वैभव भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झालं का तुमचं जेवण दादा? तुमसे बना मेरा जीवन सुंदर सपन सलोना, तुमसे जुदा न होना, तुम मुझसे खफा न होना.
लॉक चॅट ने श मा मा कॅ रि आण समाप्त बटन थेट दोन आता पाहत आहे. समाप्त थेट समाप्त थेट 6 लाईक ते थेट सम आण रि कॅ मा मा श चॅट लॉकडाऊन कॉमेडी नमस्कार बटन सूचीमध्ये आहे.
नमस्कार.
लॉकडाऊन कॉमेडी यांनी हॅलो म्हट चॅट ने श मा कॅ र हा आणखी हा र कॅ मा मा श चॅट लॉकडाऊन कॉमेडी यांनी हॅलो म्हटले. इंडियन टॉप ब्लॉग नमस्कार दादा साहेब बटन.
नमस्कार राजू दादा. नमस्कार, कसे आहे राजू दादा तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूच इंडियन टॉप ब्लॉग लाईक केला आहे बटन सूचीमध्ये आहे 34 आयटम चॅट पर्याय ने शे मा मा कॅ र हाय आण सम थेट 13 1 आता पाहत आहेत 7 लाईक.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. तुमसे बना मेरा.
चौथे सम आण री कॅम मा मा चॅट दोन हर्षू नेटवर्क इश्यू आहे तुम्हाला बटन.
हो ना, नेटवर्क इश्यू आहे ना भाई थोडाफार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
येतोच आता.
2 Indian top blog Raj Patil माझे नाव तुम्हाला सांगितले दादा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कोणतरी म्हणलं तर राजेश दादा नमस्कार, हा रेशीम गाठीवाले, म्हणून मला तुमचं नाव माहीत पडलं दादा.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि तुमची ओळख तुम्ही तुमच्या आयडी इंडियन टॉप ब्लॉग म्हणल्यावर मी तुम्हाला तेव्हाच ओळखून बसतोय की हे राजू दादाच असणार आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर शे मा मा कॅ रि आण सम थे चौ 5 आता पाहत आहेत 7 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो नवीन असाल तर.
प थेट सम आण हा र कॅ मा मा श न चा हे लॉकडाऊन कॉमेडी हर्षू जीवन जाला का बट हे इंडियन टॉप ब्लॉग राज पाटील माझे नाव को हे लॉकडाऊन हे इंडियन टॉप ब्लॉग अच्छा छान बटन.
हर्षू जेवण झालं का? हो, मेमरी शार्प असायला पाहिजे दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> माणसाची मेमोरी शार्प असावी.
2 चॅट प ने शे मा कॅ मा मा श ने चॅट हर्षू नहीं रीटाज बटन सूचीमध्ये आहे 39 आयटम.
नाही रे तुझं.
सक्रिय करण्यासाठी double tap. Harshu face blue smiling face blue smiling button.
आणि हर्षू पण असते.
Lock हे लॉकडाऊन कॉमेडी नहीं बटन.
नाही.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हम्म. तुम जैसे
सक्रिय करण्यासाठी डबल निर्म हर्षू तुमची मेमरी शार्प आहे का बटन सूचीमध्ये आहे 42 आयटम.
मग शार्प शार्प ग, म्हणजे क्लिनिंग क्लिनिंग, कोरी कोरी, म्हणजे Strong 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 strong.
सक्रिय करण्यासाठी double tap. Harshu face blue smiling button.
आणि हर्षू असते.
Indian top blog memory sharp आहे तुमची दादा साहेब बटन.
हो, शार्प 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 <laughs> स्ट्रॉंग म्हणायचं तुम्हाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 2 चॅट प श मा श ने च हर्षू BR button सूचीमध्ये आहे 45 आयटम.
बरं, हर्षू म्हणते बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला एका ठिकाणी भांडा फोडा फोडा. ला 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 ला.
चॅट प ने श मा मा कॅ र हाय आण सम थेट सो 6 आता पाहत आहेत 7 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. शिशीवरती 6 लोक आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट पटापट. फक्त इनमिन 4च सबस्क्रायबर बाकी आहे शतक कंप्लीट होण्यासाठी. दिल में तुझे बिछा के.
सत चार आता पाहत आहेत 7 लाईक.
दोन लोक गायबच होऊन जाते भाऊ. <laughs>
स थेट सम आ हाय रि कॅ म मा श नि चॅट पर बॉट चॅट फिल्टर समुदाय नि चॅट बॉट चॅट निवडले निवडलं यूट्यूब चॅट प श ल हर्षू वैभव तू कधी घेतो लाईव्ह बटन.
वैभव, तू कधी घेतो लाईव्ह?
सक्रिय 2 इंडियन टॉप ब्लॉग माझी मेमरी फॉर्मेट झाली लक्षात राहत आता बटन.
हो का?
Harshu BR button.
बरं.
इंडियन 2 हर्षू लाईव्ह चॅट श हर्षू फेस ब्लू स्माइलिंग बटन.
आणि हर्षू असते.
खाली अधिक हर्षू फेस ब्लू खाली अधिक टिप्पण्या आहेत.
धन्यवाद.
चॅट पर्याय बटन.
असंच हसवत राहा भावांनो.
सक्रिय कर निर्म शेअर मा शेअर चॅट हे लॉकडाऊन कॉमेडी डिडाची लिप जल्यवर बटन.
दादाची लाईव्ह झाल्यावर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> चाल वैभव दादा, तुझ्याबरोबर एक कॉमेडी सीन करतोय मी. मी तुला एक स्क्रिप्ट देईल, त्या स्क्रिप्ट वाच, ती स्क्रिप्ट बोलायची, काय बोलायची काय आहे म्हणे, मग मी तुझ्यानंतर बोलणार.
हे Harshu okay Button chat प नि श मा मा कॅ आ सम थेट अट चार आता पाहत आहेत 7 लाईक.
okay. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. मग भाऊ सुरुवातीला लोक असे आलते भाऊ, हर्षूला विचार वय भाऊ भाऊ 46 47 लोक आलते. <laughs>
अट थे समा हा री कॅप माय मागे शे नि चॅट हे लॉकडाऊन कॉमेडी ओके बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक स्क्रिप्ट मी देतो. आधी मी बोलेल नाही तर तू बोलायचं काहीतरी काहीतरी एक कॉमेडी, भन्नाट कॉमेडी शोधायची.
हे हर्षू लॉकडाऊन कॉमेडी ल कॉमेडी नहीं येट फेस ब्लू स्माइलिंग बटन.
असं कसा माणूस, त्याला कॉमेडी येत नाही म्हणल्यावर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे त्याचं बोलणं पण खूप छान आहे. एकदा गेलो तुम्ही त्याच्या लाईव्ह वरती.
अनु नमस्कार दिलीप दादा बटन.
नमस्कार अनुताई, नमस्कार.
सक्रिय कर चॅट पर नि श मा मा कॅ र ह आ
मधात गाणं गाणं नाही बोलायचं.
हाय कॅ मा मा श नि चॅट अनु कसे आहात आपण दादा बटन.
मी ठीक आहे ताई.
हर्षू हे अनु बटन.
हे अनु.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हर्षू ताई म्हणते, हर्षू ताई म्हणते आपली.
अनु चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मी ठीक आहे ताई, तुम्ही कसे आहात?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झालं का जेवण तुमचं?
शेअर माग श नि चॅट अनु चॅट प नि श म रि हाय आणि सम थेट 20 5 आता पाहत आहेत 7 लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. दिल में तुम्हें बिठा के.
20 थेट सम आणि हाय मा मा श ने चॅट अनु, कसे आहात आपण दादा बटन सूची चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मी ठीक आहे. दिल में तुम्हें बिठा के.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट 3 बट अनु हाय हर्षू बटन.
हाय हर्षू. आपली अनुताई म्हणते.
3 इंडियन टॉप ब्लॉग, आज काम बेत आहे दादा जेवणाचा बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कढी आणि चपाती होती भो.
2 हर्षू, पुण्याची अनु आहे ना बटन.
पुण्याचे अनु आहे ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तेच असेल वाटतं. हं, हं, बरोबर.
चॅट ने श मा कॅ री हाय आ स थे वी 9 आता पाहत आहेत 7 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. 9-10 लोक आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
9 आता पाहत आहेत 8 लाईक. 1 थेट सम आन हा रि कॅ मा श चॅट विकास 3 अनु, कोणती पुण्याची अनु हो बटन.
कोणती पुण्याचे अनु?
ती विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल, नमस्कार भाऊ बटन.
विकास दादा नमस्कार. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं माझ्या Live वरती.
सक्रिय करण्यासाठी double tap. Vikasappa underscore official, like done button.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
सक्रिय चॅट पर्याय बटन हर्षू बटन सूचीमध्ये चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. चॅट 3 बटन अनु दादा, आपला चेहरा दिसत नाही हो बटन.
नाही का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते थोडा अंधार आहे ना.
3 इंडियन टॉप ब्लॉग, हैदराबादची अनु आहे ही बटन.
अ?
2 Harshu blue DYAO button.
Okay okay okay.
Vikasappa underscore official, जेवण झाल का बटन.
हो दादा.
3 हर्षू हो का
हो का?
बॉट हर्ष मे मे तक का ले च, नियंत्रक म्हणून जोडा बॉट नियंत्रक अधिक माहिती बटन बटन यूट्यूब चॅट पर्याय मागील कॅमेरा बटन शेअर करा चॅट हर्षू हो का बटन सूचीमध्ये आहे 67 आयटम.
हो का? आता बघ
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काल तर म्हणे मोका ब्लू काढून घ्या म्हण दादा. <laughs> गंध पुसून टाकला कपाळावरचा. हम्म.
चॅट शेअर मागील माय कॅम री हाय आणखी सम थेट बा 9 आता पाहत आहेत 8 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
बा थेट सम आ ह र कॅ मा मा chat Anu I I I I I button सूचीमध्ये आहे 59 अनु दिलीप दादा कारे फेस पर्पल क्राईंग बटन.
I I I I. Okay okay. काही नाही, काहीच नाही झालं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> काय काहीच नाही ग ताई, एकदम सगळं ठीक आहे. कपाळावरला गंध तू पण पुसून काढला. तुझ्या पण कपाळाला गंध द्यावा लागल, थांब, तेव्हा तो पळून जाणार नाही.
हर्षू हो का button Anu Anu Indian top blog face green smiling button.
आणि आपले Rajesh दादा असतात.
2 अनु कारे दादा फेस ब्लू स्माइलिंग बटन.
<laughs> काही नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही जाणार नाही ना, कपाळावरला गंध एकदा टिपका बसवला कोणी जाणार नाही.
हर्षू नियंत्रक ही दुसरी आहे वाटत बटन.
हो का?
इंडियन top block face green smiling button.
मी ओळखलं. पण ते म्हणते नाव नका घेऊ.
सक्रिय करण्यासाठी 2 अनु अरे दादा जमत नाही रे यायला, समजून घे बटन.
हो का? बरोबर बरोबर.
सक्रिय चॅट पर न श मा मा कॅ रि हा आ हा र कॅ मा मा न चॅट 2 इंडियन टॉप ब्लॉक राजेश नाही, मी फक्त राज आहे बटन.
राजदादा हो मी.
सक्रिय फेस ब्लू स्माइलिंग बटन.
आणि अनुताई हसते.
अनु अरे दादा अनु मेसेज पुन्हा लॉकडाऊन कॉमेडी मला रागली. सक्रिय करण्यासाठी डबल दाब.
मला राग आली. काय झालं? राग आला रे भाऊ तुला?
चॅट पर्याय कॅमे री हाय आणि थेट 6 आता पाहत आहेत 8 लाईक.
आणि हर्षू हसते. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावनो.
थेट आणि हा र कॅ मा मा चॅट हे लॉकडाऊन कॉमेडी टू जा बटन.
तू जा कसला बन.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे बटन. हर्षू हे हर्षू नियंत्रक कोणाचा बटन.
कोणाचा?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तुझा म्हणते का काय म्हणतो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुझा.
निर्माण हे तुम्ही थेट आहात.
याच तर भाऊ मधात.
बट थेट पण 6 आता पाहत आहेत 9 लाईक प थेट सम आ र कॅ म मा श चॅट हर्षू नियंत्रक का मी के केल बटन सूचीमध्ये आहे 84 आयटम.
काय मी काय केलं? ए काय केलं रे भो? अरे हर्षूनी काय केलं बरं?
सक्रिय करण्यासाठी इंडियन टॉप ब्लॉक दादा पुण्यात आल्यावर भेटू आपण, येत असते का तुम्ही पुण्यात बटन.
मी येत असतो दादा, म्हणजे कामानिमित्त असं 2-4 वर्षात काही आलो नाही मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग कारण की 2023-24 ला मी येवलेवाडीला होतो काही दिवस.
2 अनु दादा bye so sorry button.
Okay okay.
Chat पर ने श माय कॅ री हा आणि सम थेट 6 आता पाहत आहेत 9 लाईक.
ते राजदादा ते याला होतो ना रे येवलेवाडीला, तुमचा तो एरिया नाही का येवलेवाडी कोंढवा.
सब थेट स आ हा र कॅ मा श न चॅट अनु येते नंतर समजून घे, तूच समजून घेतोस मला. आयज भरपूर ड्राइंग बटन सूचीमध्ये आहे.
हो हो बर बर. <laughs>
अनु दादा फेस रेड हार्ट शेप बटन.
बर ये ये.
हर्षू नियंत्रक फेस ब्लू स्माइलिंग फेस ब्लू चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि हर्षू असते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
येवलेवाडीहूनच मग सासवडच्या गाड्या लागतात.
निर चॅट हर्षू नियंत्रक सॉरी री बटन सूचीमध्ये आहे 91 आयटम.
सॉरी रे, राग नको मानू रे भो लॉकडाऊन कॉमेडीवाले वैभव दादा.
इंडियन टॉप ब्लॉग कात्रजला असतो मी, भेटू मग आल्यावर बटन.
हो हो कात्रजला तिरंगा हॉटेल, बापरे लय फेमस हॉटेल आहे तिथं तिरंगा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 2 lockdown comedy oops oops button.
<laughs> आणि वैभव दादा चिमण्या पाठवतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लॉकडाऊन कॉमेडीवाले कधी राग नसते भरत. हो ले ले ले.
हे चॅट ने श मागे श चॅट हे.
Lockdown comedy. Face purple crying. Face purple crying.
रडू नको, रडू नको रे भाऊ.
Face purple crying.
हे हर्षू नियंत्रक फेस ब्लू स्माइलिंग बटन.
अरे तू त्यो हसतो, त्यो रडतो, तू हसते.
सक्रिय करण्यासाठी
वा वा, कॉम्बिनेशन यार, वा, नाईस यार.
अनु ईडियन बटन.
Okay okay.
Chat पर ने श मा क र आ स थेट सात आता पाहत आहेत 9 लाईक. थेट सम आन हाय रि कॅ मा मा श ने चॅट 2 इंडियन टॉप ब्लॉग तिरंगा हॉटेल माहीत आहे मला, खूप वेळा जेवलो मी बटन.
असंच रडत राहा भावानो, मला थोडं रडत वाटेल. हो का?
हर्षू नियंत्रक दिलीप दादा प्रॉमिस विसरले तुम्ही बटन.
नाही, अरे हो यार, अरे अरे सॉरी रे, Sorry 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 sorry, मी प्रॉमिस विसरलो होतो गड्या रे.
सक्रिय करण्यासाठी डबल tap.
नाही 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 नाही, सॉरी रे बाबा, सॉरी. आता माझ्या लक्षात आणून दिलं.
इंडियन 2 इंडियन टॉप ब्लॉग काय झालं अनु बटन.
काय नाही.
2 अनु दिलीप दादा इंडियन कोण आहे सांग बटन.
आपले राजूदा, राजदादा, राजदादा.
सक्रिय करण्यासाठी लॉकडाऊन कॉमेडी मी याच्या शनेल वर लिव्ह येणार हेची बटन.
हो का?
हे हर्षू नियंत्रक फेस ब्लू स्माइलिंग face blue smiling face blue हाय री कॅ मा मा तुम हाय री कॅ मा मा श ने चॅट पांचखडी मशीन चौक बटन.
आणि हर्षू असते, सॉरी रे बाबा. हा हा. कात्रजलो.
2 Indian top blog button. हे
Lockdown comedy. Face purple crying. Face
okay.
2 but Indian top blog okay Anu button.
Okay Anu.
Anu नाही हो राज, मला वाटल दुसरे कोण आहेत का आपण बटन.
नाही नाही.
2 इंडियन टॉप ब्लॉग समाप्त बटन. थेट 1 2 आता पाहत आहेत 11 लाईक. फेस ब्लू स्माइल पूर्ण का लॉकडाऊन कॉमेडी पॉनेट बाघयाला बटन.
काय आहे?
अनु दिलीप दादा बोला.
ताई नेटवर्क जाऊ राहिलं ग ताई.
सक्रिय कर लॉक हर्षू अनु श्री इथं भेट हर्षू नियंत्रक पोरी फेस Indian top blog network problem आहे का दादा साहेब बटन.
पोरी. हो ना हो दादा.
2 Anu body blue raised arms Dilip दादा चल येते गावी आहे मी body Lockdown comedy K button.
Thank you support. Okay. काय?
हे हर्षू नियंत्रक फेस ब्लू स्माइलिंग फेस हर्षू नियंत्रक पोरी बटन.
आणि हर्षू असते. पोरी.
श्री आवाज बंद ठेवायचा बटन.
ओके दादा, ते थोडे नेटवर्कचा प्रॉब्लेम येऊ राहिला.
सक्रिय करण्यासाठी 2 चॅट पर नेट श मायक्रोफोन म्यूट करा बटन. कॅ री हाय आन समाप्त बटन. थेट 33 4 आता पाहत आहेत 11 लाईक.
सर्वांनी लाईक करायला.
थेट समाप्त बटन.
आता शिकायला बाबा.
सक्रिय करण्यासाठी आ कॅ माय मा श ने चॅट अनु कोणाला बोलत आहेस तू बटन.
कोणाला बोलत आहेत?
दोन.
मला म्हटलं ते म्हणजे मायक्रोफोन बंद ठेवायचा तेव्हा नेटवर्क येईल चांगलं.
श्री आवाज बंद ठेवायचा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अनु चॅट परि निर शेअर मागील मायक्रोफोन कॅमे हायलाइट आणि समा थेट 73 2 आता पाहत आहेत 11 लाईक. ते थेट सब आणि हाय री कॅ माय माग शे ने चॅट ती इंडियन टॉप ब्लॉग काय समजना कोण काय बोलत आहे बटन.
काय समजा काय का बोलत आहे.
हर्षू नियंत्रक फेस ब्लू स्माइलिंग दोन.
आणि हर्ष असते.
श्री काय कोणाला बोलायचं विश्वासघात करणारी लोक मलाच भेटतात बटन.
हो का?
हे लॉकडाऊन कॉमेडी निर्भया पथक लय मारते बटन.
हो का रे बाबा, निर्भय पथकले मारत.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
मी सांगतो त्याला मारू नका म्हणून.
अनु कोणाला बोलत आहेस तू बटन.
कोणाला बोलत आहे?
दोन. श्री आवाज बंद ठेवाय. अनु लॉकडाऊन हे श्री काय कोणा दोन. हर्षू नियंत्रक फेस ब्लू स्माइलिंग बटन इंडियन टॉप ब्लॉग काय समजता कोण काय बोलत आहे बटन.
आणि हर्षू असते. श्री आपले काय समजाना काय काय कोण काय बोलत आहे.
सक्रिय करण्यासाठी तीन.
राज राजदादा म्हणता.
SGR नमस्कार भाऊ बटन.
नमस्कार सागर दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असा सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
श्री चला येतो मी हँड पिंक वेविंग बटन.
ओके दादा, मी तुम्हाला फोन करतो लाईव्ह अर्धा एक 5-10 मिनिटानं खूप किंवा उद्या सकाळी.
सक्रिय करण्यासाठी दोन बटन. अनु नीट तू बोलना कोणाला कोण बोले का बटन.
नाही काय झालं काय माहित बाबा.
सक्रिय कर श्री सागर भाऊ कुठने बटन.
सागर भाऊ.
दोन. अनु दिलीप दादा मी किती दिवस नाही रे आज बटन.
बर बर.
श्री अनु नीट तू बोल कोणाला. श्री सागर भाऊ दोन. श्री झालं का बटन.
हो दादा.
दोन. अनु दिलीप दादा मी किती दिवस लाईव्ह नाही रे I SG सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो का दादा? थोडं फ्रेश होय, उद्या नागपंचमी आहे, आजचा श्रावण महिना आहे. आजचा श्रावण महिन्यामध्ये थोडं डोकं शांत घे महादेवा.